हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, नवरात्रीचे सगळ्यांचे दिवस कसे चाललेले आहेत? माझे तर खूप छान आणि मस्त असे चाललेले आहेत. आज आहे चौथी माळ, तर चौथी माळ पण घातलेली आहे, घटाची आरती वगैरे केलेली आहे. आणि ह्यावेळेस काय आपला उपवास वगैरे केलेला नाही आहे. माझे दरवेळेस असते नऊ दिवसाचे उपवास, पण ह्या वर्षी काही केलेले नाही आहेत, कारण तब्येत त्रास होतो आहे, शुगरचं पेशंटला उपवास चालत नाही म्हणून डॉक्टरांनी बजावून बजावून सांगितले, म्हणून यावेळेस काही उपवास केलेले नाही आहे. यावेळेस साहेबांनी केलेत. साहेब दरवेळेस करतातच, पण ह्यावेळेस त्यांनी एकट्यानेच केले, त्यांच्यासोबत मी नाही करू लागले. तर आता सगळ्यांचा फराळ वगैरे झालेला आहे आणि आता नवरात्री दिवशी व्हिडिओ आपला आलेला होता, त्याच्यानंतर दोन तीन दिवस काही व्हिडिओ टाकायला जमलेला नाही आहे, तर आपला व्हिडिओ आज येत आहे. तर मग काय चाललंय नवरात्रीचा? कोण कोण गरबा वगैरे खेळायला जातात का, दांडे खेळायला जातात का? तर आता आम्ही तर जातोय बघा, आमच्या सोसायटीत देवी बसवलेली आहे आणि मग जातो आम्ही ग खाली दांड्या खेळायला. आणि हे बघू शकताय आपला घट कशा कसा आलेला आहे, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, मी पाठ करून बसलेली नाही आहे, अशी समोरासमोर बसलेली आहे. तर आपला घट बघा, अशा पद्धतीने मी घट घातलेला आहे आणि खूप छान पण आलेला आहे ते, मला तर खूप छान वाटायला आहे. नऊ दिवसाचे काय वेगवेगळे देवीचे जे कलर्स असते त्या कलरच्या साड्या घातलेल्या आहेत. आज घातलेला आहे ऑरेंज कलर, आजचा ऑरेंज कलर होता. रोजच्या ज्या त्या कलरच्या साड्या घालते, पण व्हिडिओ टाकणं होत नाही आहे, घरातल्या कामाने वगैरे राहून जाते. तर नवरात्रीचं छान वाटतं, सकाळी लवकर उठायचं, घटाला हे करायचं, आरती वगैरे करायची, माळ करायची घटाची, खूप छान वाटतं. त्यानंतर खाली जायचं, खालच्या पण देवीला आरती वगैरे करायची. आणि सोसायटीत देवी बसवल्यामुळं खूप प्रसन्न प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. एक वेगळीच ओढ असते, ओढ असती. गणपतीत पण तसंच होतं, प्रत्येकांच्या घरी गणपती होता. तर माझ्या तर फर्स्ट फ्लोअरला आहे मी राहायला, फर्स्ट फ्लोअरला सगळ्यांच्या घरात गणपती होता. मग कंपल्सरी सगळ्यांच्या घरी आरतीला जायचे, मी त्यांच्या घरी जायचे, ते आमच्या घरी यायचे. मग हळदी कुंकाचा कार्यक्रम व्हायचा, सगळं काही व्यवस्थित छान व्हायचं. मग पित्तरपाट आलं, त्यामुळं थोडं परत पंधरा दिवस गॅप पडला आणि नंतर परत नवरात्रामुळं सगळे एकत्र येतोय, तर खूप छान असं वाटतं, मस्त वाटतं. आता झालेले आहेत रात्रीचे साडेदहा. आमच्या इथं साडेआठ ते नऊच्या दरम्यान आरती होती, सकाळी पण आणि संध्याकाळी पण होती. आणि त्यानंतर जे कोणी सोसायटीत राहते त्यांच्या यथाशक्ती वर्गणी वगैरे दिलेली आहे. त्यानंतर साड्या पण नेसवतात, म्हणजे ज्याचं त्याचं म्हणजे असं आरतीचा मान भेटतो, मग तेव्हा आपण आरतीला आपल्या म्हणजे एक प्रकारचं आपण साडी घेऊन जायची, खणनारळाने ओटी वगैरे भरायची देवीची. तर इथं गरम व्हायला लागलं, आता मी बाहेर जाते हॉलमध्ये. तर बघू शकताय आज कशी दिसते मी, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
लय आवडीनं लय सवडीनं. का ग खाली कोण नाही आलं का?
नाही.
लोक झोपले आता, आज काय विसरले दांड्या खेळायचं. सरक जागा दे, बसू दे.
नाही ग, लय वेळ लावतो त्यांनी यायला. बोलवून आणू का? पहिलं तर आहे ना वैभवच्या घरी गेलता.
लय आवडीनं लय सवडीनं नवरात्रीच्या नव दिवसाच्या खूप छान असं वाटतं.
बोलवून
तर आज फायनल बिग बॉस फायनल संपलेला आहे, फायनल राऊंड झालेला आहे. तर जिंकलेला आहे सुरज चव्हाण. कारण सगळ्यांची इच्छा होती की सुरज चव्हाण जिंकला पाहिजे. गरीबाला कधीही की म्हणजे त्याला पहिल्यांदा तर बिग बॉसमध्ये आल्यानंतर सगळ्या लोकांनी इतकं त्याला हे केलं की हाडतूड केलं, त्याचे ते कपड्यांवरनं वगैरे, त्याच्या राहणीमान, त्याचं दिसण्यावरनं बोलले लोक. पण आज तोच घेऊन गेला ट्रॉफी तुमच्या स सगळ्यांच्या समोर. ज्यांनी ज्यांनी त्याला हे केलं त्यांच्यासमोर तो ट्रॉफी घेऊन गेला, कारण त्याला विश्वास होता की तोच जिंकणार आहे आणि तो ट्रॉफी घेऊन जाणार आहे. खूप छान वाटलं. गरिबाचाच कधी पण सत्याचा विजय होतो आणि गरिबातलेच वर येतात. किती बी हे केले तर शून्यातनं वर येतात. ते सुरज चव्हाणने दाखवलं. एकदम शून्यातनं वर आला होता, आज तो अजून एकदम वर आला. आज त्याला एक पिक्चरची ऑफर पण आली स हिरो म्हणून. तर आज ते पण बघितलं. बिग बॉस झाल्याशिवाय खाली कुणी आरतीला बोलवलंच नाही आणि गेले पण नाही. बिग बॉस संपलं, सूरज जिंकला म्हणून डिक्लेअर झाले की सगळे आरतीला खाली पळाले. लगेच अलाउन्स झाली, आरतीचा टाईम झालाय, खाली या खाली या म्हणून. आणि बिग बॉस बघितलं, छान वाटलं. आता ती रोजची वेगळी एक ओढ होती. त्यानंतर मी एक आठवडा स्वामींना घेतलं होतं. स्वामींचा पण एक पण व्हिडिओ टाकण्यात आलं नाही आहे, मला टाकता आलं नाही आहे, कारण व्हिडिओचं काहीतरी असं वेगळं असतं. आपलेच आपल्या आपलेच असे असतात की पुढं जाणाऱ्यांचे पाय खेचतात. आता मी धडधडीत कोणाला काय बोलत नाही आहे, पण आपलेच आपले असतात, आपलेच आपले वैरी बनतात आणि माघारी पाय खेचतात. तर माझा रील स्टँड पण आलेला आहे, मी ते पण व्हिडिओ टाकायचा होता, राहून गेला. रील स्टँड खूप छान असं मिळालं आहे कमी ह्याच्यामध्ये, तर तो पण तुम्हाला वे व्हिडिओ दाखवून टाकेन. आणि आता रेग्युलर आपला ब्लॉग चालू होईल यायला. तर चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवरात्रीचे नऊ दिवसाचं कसं चाललेलं आहे सगळ्यांकडं, दांड्या गरबा वगैरे काय काय ते सांगा. गावाकडं पण असतात आपल्या गावाकडं नवरात्र जागवतात, मिळून फराळ वगैरे करतात. गावाकडचं वेगळा आणि इथलं वेगळं. तर चला, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.